नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र व कर्नाटक या सीमेवर असलेलं गडहिंग्लज या गावामध्ये असलेलं काळभैरव मंदिर, या मंदिरामध्ये भरणारी काळभैरवाची यात्रा, या यात्रेविषयी आणि मंदिर स्थापत्य आणि मंदिराचे वैशिष्ट्ये याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र व कर्नाटक या सीमेवर असलेलं गडहिंग्लज गाव, या गावामध्ये श्री काळभैरवाचं प्राचीन असं मंदिर आहे. नागरशैलीतील राजस्थानी बन्सी पहाड या दगडापासून या मंदिराची रचना केलेली आहे. सुंदर नक्षीकाम द्वारे साकारलेलं काळभैरव मंदिर म्हणजे स्थापत्य कलेचा उत्कृष्ट नमुना आहे. डोंगर कपारी असणाऱ्या या देवस्थानाला फार वर्षांपासूनची धार्मिक परंपरा आहे. संपूर्ण दगडी बांधकामातील हे मंदिर आणि अखंड पाषाणामध्ये असलेली श्री काळभैरवाची मूर्ती आहे. ही मूर्ती भाविकांच्या हृदयात पाहताच क्षणी स्थान निर्माण करते. ही मुख्य मंदिरातील काळभैरवाची चतुर्भुज असलेली मूर्ती ही साधारण 2 फूट उंचीची आहे. देवाच्या डाव्या हातात तलवार आहे तर उजव्या हातात वाटी आहे. देवाच्या मूर्तीवर कीर्तिमुखाची प्रतिकृती आहे. काळभैरवाच्या डाव्या बाजूस देवाची शक्तिस्वरूपिणी असणारी अशी जोगेश्वरी देवी आहे. या जोगेश्वरी देवीची मूर्ती ही साधारण 1.5 फूट उंचीची आहे आणि देवीच्या मूर्तीच्या वर कीर्तिमुख आहे आणि त्याच्या शेजारीच नागराजांची मूर्ती आहे. मंदिर प्राकारामध्ये बाळभैरवांची मूर्ती आहे आणि शेजारीच पाण्याचा कुंड आहे. या कुंडातील पाणी भाविक पिण्यासाठी वापरतात. या मंदिराच्या उजव्या बाजूसच महादेव आणि गणेशाची मूर्ती आहे. या मंदिरामध्ये आकर्षक असा नंदी आहे. या नंदीच्या पाठीवर आकर्षक अशी कीर्तिमुखाची माळ पाहता येईल. आता आपण पाहूया या काळभैरवाची फेब्रुवारी महिन्यात भरणारी यात्रा आणि ही यात्रा कशा प्रकारे साजरी करतात. दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात काळभैरवाची यात्रा असते. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील असे अनेक भाविक दर्शनासाठी येत असतात. यात्रेचा जो मुख्य दिवस असतो त्या मुख्य दिवशी श्री काळभैरवांचा सालंकृत अभिषेक होतो. मुरगुड या गावाहून श्री काळभैरवाची पालखी या मंदिरात येते. पालखी मंदिरामध्ये जाऊन पूजाविधी होतो. उत्सव मूर्ती पालखीत बसून गावातील काळभैरवाच्या मंदिराकडे जाते. गावातून पालखी जात असताना प्रत्येक मंदिराच्या इथे पालखी विसावा घेते.
श्री काळभैरवाची सासनकाठी गोंडे अर्पण करण्याची पद्धत आहे. या सासनकाठीला अनेक भाविक भक्तिभावाने गोंडे बांधतात. संध्याकाळी देवाला गाऱ्हाण घातले जाते. संध्याकाळी ही गोंडे उतरल्यानंतर यात्रेची सांगता होते. या यात्रेमध्ये विशेष असा एक प्रसाद मिळतो. हा प्रसाद म्हणजे करदंड. स्थानिक भाषेत याला करदंड म्हणतात. यात्रेनिमित्त लहान मुलांची खेळणी व पाळण्यांचे विशेष आकर्षण असते. स्थानिकांसह लगतच्या सीमाभाग म्हणजेच महाराष्ट्र तसेच कर्नाटक आणि गोव्यामधूनही सुमारे 2 लाखांहून अधिक भाविक या यात्रेसाठी हजेरी लावतात. येथून 5 किलोमीटर अंतरावरील डोंगर कपारीत असणाऱ्या मंदिरात मुख्य यात्रा भरते. गडहिंग्लजसह मंदिरानजीक असणारे गाव म्हणजे हडलगे, तालुका चिक्कोडी, तसेच बहिरेवाडी म्हणजे तालुका आजरा आणि बड्याचीवाडी या ठिकाणीही काळभैरी यात्रा साजरी केली जाते. या यात्रेची तयारी ही एक महिनापासून आधी सुरू होते. दुसऱ्या दिवशी सायंकाळी येथील शिवाजी चौकातील मंदिरातून पालखी मिरवणुकीकडे यात्रास्थळाने रवाना होते. हा पालखी सोहळा पाहण्यासाठी भाविकांची मोठी खूप गर्दी असते. या पालखी मिरवणुकीत मानाच्या सासनकाठ्यांना गोंडे बांधण्याची परंपरा आहे. येथील अत्तार कुटुंबियांकडून 3 महिने गोंडे तयार करण्याचे काम चालू असते. शिवाजी चौक, नेहरू चौक, बाजारपेठ, वीरशैव बँक चौक, काळभैरी रोड मार्गे ही पालखी यात्रास्थळाकडे रवाना होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.